नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आता वेळ आली आहे आपली पुढची फवारणी करण्याची, म्हणजे साधारणतः अमावस्या आहे आपली दोन ते तीन तारखेच्या दरम्यान, दोन तारखेला आहे माझ्या मते. तर आपल्याला अमावस्यानंतर साधारणतः तिसऱ्या किंवा चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपल्याला फवारणी करायची आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला अशा वेळेस अंडीनाशक फवारायचं असेल तर साधारणतः तीन दिवसानंतर किंवा तिसऱ्या दिवशीसुद्धा आपण त्याला फवारू शकतो. मागच्या वेळेस जी अंडीनाशक फवारणी केली ही आपण साधारण पाचव्या दिवशी केली आणि त्या पाचव्या दिवशी आपल्याला साधारण अंडी काही ठिकाणी दिसत होते आणि त्याचवेळी आपण प्रोफेक्स सुपरचा स्प्रे दिल्यामुळं बऱ्यापैकी कंट्रोल त्याच्यावर आलं. कंट्रोल आलं म्हणजे शंभर टक्के कंट्रोल आलं आणि जी काही कपाशी स्ट्रोकमध्ये दिसत होती तीसुद्धा आज पूर्ण व्यवस्थित आहे. तर आता पुढची फवारणी मी तुम्हाला सांगणार आहे की जेणेकरून अंडी तर खराब होऊनच जातीलच जातील, परंतु अळीचा प्रादुर्भाव आता सध्या वाढतोय. हे का सांगतोय तर पहा, आता कोणतीही जरी कपाशी असेल तर अशा पद्धतीनं तण आता हे झालेलं आहे. कारण कपाशी ज्यावेळेस आपली मोठी होते तर त्यावेळेस आपल्याला बैल मशागत आपण त्याच्यामध्ये करू शकत नाही. काही कपाशी काही ठिकाणी तर कपाशी अशी आहे की म्हणजे पूर्ण एक माणूससुद्धा अगदी आरामात त्या सरीतून चालू शकत नाही अशी परिस्थिती होते. आणि म्हणून आपण नेहमी हे अंतर जास्त ठेवतो. एकतर पहिली गोष्ट अंतर जास्त मिळतं, त्यामुळं पातेगळ किंवा बोंडसड, पातेसड ही समस्या आपल्याला जाणवत नाही, परिणामी आपल्याला खर्चसुद्धा कमी लागतो. तर आता जी फवारणी आपल्याला करायची ती कोणती करायची याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आता सध्याची परिस्थिती काय, सध्याचं वातावरण काय, तर आता काही ठिकाणी हीट तयार होते, हीट जास्त प्रमाणात वाढते, कारण आता ऑक्टोबर सुरू होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी पाऊससुद्धा पडतोय. आणि आज जरी आपण विचार केला तर दाखवायचं म्हणजे हे पहा, जस्ट आत्ताच पाता हा पडलाय. तर हा कशामुळे पडलाय तर याला काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. मुळात जे आपलं पाच सहा दिवसापूर्वी जो पाऊस झाला त्या पावसामुळे इथं पाणी साचून राहिलं. कारण पाऊस जो होता, मी तुम्हाला पहा चार पाच दिवसापूर्वीचा तुम्ही व्हिडिओ जर पाहिला तर त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हा पाऊस खूप धोकादायक आहे. तो एकतर खूप जास्त पडत पण नाही आहे आणि बंद पण राहत नाही, एकदम स्लो पडतोय आणि तो स्लो पडल्यामुळं या पात्यामध्ये पाणी तयार होतं. परिणामी हा जो भाग आहे हा सडून जातो आणि मग ॲटोमॅटिकली पातं हे गळून जातं. तर ही झाली आपली थोडक्यात नैसर्गिक पातेगळ जी बऱ्यापैकी होते. तर आता हे थांबवण्यासाठी सुद्धा आपल्याला स्प्रे करायचा आहे. तर मागच्या पोळ्याच्या अमावस्याला ज्या शेतकऱ्यांनी प्रोफेक्स सुपर वापरलं आहे किंवा डॅनेटोल वापरलं असेल किंवा आणखी कोणतं वापरलं असेल ज्याच्यामध्ये लॅन्सर गोल्ड असेल, अपाचे असेल किंवा आणखी कोणतं कोणतं कीटकनाशक असेल, पण लक्षात घ्या आता आपल्याला वापरताना तुम्ही, मी असं समजतो की सगळ्यात चांगलं जे कीटकनाशक असेल ते तुम्ही प्रोफेक्स सुपर वापरलं आहे. तर आता वापरताना तुम्ही तुम्हाला मी दोन सोल्युशन सांगणार आहे. एक नैसर्गिक सांगणार आहे, ज्यांना शक्य असेल त्यांनी शंभर टक्के मारा, काहीही प्रॉब्लेम नाही आहे, सगळ्यात चांगलं सोल्युशन आहे आणि सगळ्यात कमी खर्चिक आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही कंटिन्युअसली ते वापरू शकता. मी खूप वेळा सांगितलेलं आहे, मला जास्त माझ्या आजारपणामुळं म्हणजे जूनपासून खूप जास्त प्रमाणात आजारी होतो, परंतु तुम्हाला व्हिडिओ टाईमवर देणं, त्यासोबत व्हिडिओवर ते एक्सप्रेस न होऊ देणं, या गोष्टी मी कंट्रोल केल्या. त्याच्यामुळं आत अजूनही तब्येत प्रॉपरली व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं खूप जास्त लक्ष मला देता आलं नाही. जेवढं माझ्याच्याने होता करता आलं तेवढी मेंटेन मी हा प्लॉट ठेवला आहे. तर आता जी फवारणी आपल्याला करायची, तर प्रोफेक्ट मी सांगतानाच तुम्हाला हे सांगतोय की आपण असं समजूयात की तुम्ही मागच्या वेळेस प्रोफेक्ट सुपर घेतलं आहे. तुम्ही लक्षात घ्या, आता जो डोस मी तुम्हाला सांगणार आहे याच्यामधलं कीटकनाशक जर तुम्ही ऑलरेडी घेतलं असेल तर त्याला बदलून तुम्ही दुसरं कीटकनाशक घ्यायचं आहे. तर आता प्रोफेक्ट सुपर जर मागच्या वेळेस मारलं आहे तर आता तुम्हाला घ्यायचं आहे धानुसान किंवा फेंडाल. फेंडाल हे आपलं कोरमंडल कंपनीचं आपल्याला मिळतं आहे आणि जे धानुसान आहे तर हे धानुकाचं मिळतं आहे. दोन्हीमध्ये आपल्याला गॅस पॉयझन मिळतं आहे. I think फेंतोएट असं काहीतरी घटक आहे साधारण, तो आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो. तो घटक जो आहे तो आपल्याला साधारण दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचा आहे. त्याच्यासोबत जर तुमच्या शेतामध्ये अशा प्रकारे तण असेल किंवा चांगल्या प्रकारे तण असेल, मग ते कोणते असेल, गोड गवत असेल किंवा हार्ड गवत असेल, तर या गवतावर सध्याच्या परिस्थितीमध्ये अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. मग त्यामध्ये उंटाळी असेल किंवा मग आणखी वेगळी अळी असेल किंवा इतर आर्मी वॉर्मसुद्धा असेल, म्हणजे बोंडाळीसुद्धा, बोंडाळी म्हणण्यापेक्षा आपण जी लष्करी अळी म्हणतो ती अळीसुद्धा असू शकते, किंवा अगदी जी मोठी टंपो जी आपल्याला अळी पाहायला मिळते हिरव्या कलरची खूप जाडी, तर तीसुद्धा अशा कंडिशनमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. तर या परिस्थितीमध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट प्रति वीस लिटरच्या पंपासाठी साधारण दहा ग्रॅम ते बारा ग्रॅम आपल्याला एवढं वापरायचं आहे. दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर ते एकशे वीस ग्रॅम. आणि जे धानुसान आहे किंवा फेंडाल आहे हे साधारणतः जर तुम्ही इमामेक्टिन घेत असाल तर साडेतीनशे मिली प्रति दोनशे लिटरच्या पाण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. एवढं जरी वापरलं तरी सफिशियंट आहे. दोन कीटकनाशक आपल्या याच्यामध्ये होतात आणि जर कंपोजिशनचा विचार केला तर तीन कंपोजिशन याच्यामध्ये, सॉरी दोनच कंपोजिशन तयार होतात. मी प्रोफेक्ट सुपरचाच विचार करतोय. तर धानुसान किंवा फेंडाल आणि इमामेक्टिन बेन्झोएट हे दोन, आणि त्याच्यासोबत एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक, याच्यामध्ये तुम्ही हारू वापरू शकता किंवा आणखी वेगळ्या प्रकारचं वापरू शकता. जर तुम्हाला कोणतंही वॉटर सोल्युबल घ्यायचं नसेल तर तुम्ही हारू घ्या. जर तुम्ही मागच्या वेळेस हारू घेतलं असेल तर यावेळेस तुम्ही दुसरं एखादं साधारण कीटकनाशकसुद्धा घेऊ शकता. कारण मागच्या वेळेस जर तुम्ही हारू दिलं असेल तर तुम्हाला परत पुढच्या म्हणजे या फवारणीला त्याच्यापेक्षा जास्त प्रतीचं, उच्च प्रतीचं बुरशीनाशक वापरण्याची गरज नाही आहे. त्या ठिकाणी तुम्ही साफसुद्धा घेऊ शकता, ते सुद्धा चालून जाईल. खूप जास्त खर्चिक फवारणी करू नका, कारण आता इथून पुढं जो कालावधी आहे हा जवळजवळ आता म्हणजे शेवटच्या टप्प्यामधली ही फवारणी असेल. आता काही शेतकरी असे आहेत की जे जानेवारी फेब्रुवारी मार्चपर्यंत घेतात, तर त्यांना रेग्युलर फवारणीमध्ये तुम्ही रेग्युलरच फवारणी घ्या. खूप जास्त हायटॉक्झिकच्या नादात पडू नका, किंवा तुम्हाला जर फवारणी करायचीच असेल तर फक्त ताक आणि अंडीची फवारणी करा. तुम्हाला एवढा पैसा खर्च करण्याची गरज नाही आहे. ताक अंडीने सुद्धा अंडी कंट्रोल होतात, अंडी खराब होतात, लवकरात लवकर खराब होतात. साधारणतः चोवीस तासामध्ये ज्या अळीने अंडे दिलेत ते खराब होतात आणि त्याच्यातून अळी जरी जन्मली तरीसुद्धा ती अळी त्याच्यामध्ये मरण पावते. फक्त लक्षात ठेवा, तुम्हाला जर ताक अंडी वापरायचं असेल तर ताक अंडी हे तुमच्याकडं जुन्यात जुनं असला असायला पाहिजे.
बरेच शेतकरी हेच विचारतात की आम्ही आता तयार करू मग आम्ही ते वापरू का? नव नवीन तयार केलेलं तुमच्या सहसा जास्त कामी येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला जुनं औषध जे आहे हे तयार असेल तर ते तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं राहील. त्यामुळं शक्यतो जुन्यात जुनं कॉम्पोजिशन वापरा, ते तुमच्यासाठी फायदेशीर आहे. आता ज्या शेतकऱ्यांनी साधारण बुरशीनाशक वापरलं आहे त्यांनी झिरो बावन्न चौतीससुद्धा वापरू शकता. जर तुम्ही हारूसोबत एखादं आणखी वॉटर सोल्युबल घेणार असाल तर लक्षात घ्या, कीटकनाशक बुरशीनाशक हे आपल्याला एका बकेटमध्ये मिक्स करायचं आहे आणि वॉटर सोल्युबल जे आहे हे आपल्याला दुसऱ्या बकेटमध्ये मिक्स करायचं आहे. दोन्ही हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि दोन्ही आपल्याला लागेल त्या प्रमाणात मिक्स करायचे आहे. जर तुम्ही हे चारही कंपोजिशन जर एकत्र करायला गेले तर याच्यामध्ये बस्टिंग होण्याचे चान्सेस आहेत किंवा ते खराब होण्याचे चान्सेस होऊ शकतात आणि हे बराच वेळा आपल्याला शेतकऱ्यांसोबत घडतं. त्यामुळे शक्यतो वॉटर सोल्युबल हे ग्रेड जे आहेत हे आपल्याला वेगळ्या बकेटमध्ये मिक्स करायचे आहेत आणि जे कीटकनाशक बुरशीनाशक आहे ते आपल्याला सेपरेट तयार करायचे आहे. तर एकूण एकंदरीत ही आपल्याला फवारणी घ्यायची. याच्यामध्ये तुम्ही कीटकनाशकामध्ये बदल करू शकता, पण लक्षात घ्या फवारणी ही आपल्याला अमावस्यानंतरच घ्यायची, कारण अमावस्यानंतरची फवारणी आपल्याला सक्सेस जास्त देते, सक्सेस रेशो खूप जास्त आहे. काही शेतकऱ्यांनी अमावस्येच्या अगोदर फवारणी केल्या होत्या, त्यांचे प्लॉट आता अजिबात असे दिसत नाहीत किंवा ते खराब होत आहेत, कारण आपल्याला जी फवारणी नंतर करायची असते ती आपण अगोदर घेतो. खर्च तर झालेलाच असतो पण त्याचा इफेक्ट आपल्याला मिळत नाही. परिणामी झाडावर त्याचा इफेक्टसुद्धा नंतर काही दिवसामध्ये दिसायला लागतो, कारण आळ्या त्याच्यामध्ये तयार होतात आणि हळूहळू झाड पोखरायला किंवा फळ पोखरायलासुद्धा सुरुवात करतात. म्हणून आपल्याला एकंदरीत अमावस्या झाल्यानंतरच दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या किंवा पाचव्या दिवशी आपण ती फवारणी घेऊ शकता. ड्रोन फवारणी करणार असेल तर तुम्ही पाचव्या दिवशीसुद्धा ही फवारणी घेऊ शकता. जर तुमच्याकडे ड्रोन अवेलेबल नसेल तर चौथ्या दिवशी फवारणी घ्या किंवा तिसऱ्या दिवशी फवारणी घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आणखी जर तुम्हाला काही अडचण कापूस पिकामध्ये जाणवत असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका. त्यासोबतच आपण काही प्लॉट आता हळूहळू शेतकऱ्यांसमोर आणायला सुरुवात करणार आहोत. आपण जे कन्सल्टिंगमध्ये प्लॉट केले होते साधारणतः चार पाच प्लॉट होते, तर त्यापैकी तुम्ही एक पाहिला यू एस सातशे चार, ज्याला चार महिन्यामध्ये जवळपास दीडशे बोंड तयार आहेत. दुसरा आहे सत्तर सदुसष्ट, यू एस सत्तर सदुसष्ट, त्याचीही आपण जी लागवड आहे साधारणतः चार बाय दीडची लागवड आहे आणि त्याच्यामध्ये आपण त्यांच्या गळफांद्या काढलेल्या आहेत. तो सुद्धा प्लॉट अतिशय छान आहे, त्याचीसुद्धा शेंडे छाटणी केलेली आहे. तर तो आता साधारण प्लॉट एकशे वीस दिवसाच्या आसपास आहे. तर तो सुद्धा कसा दिसतोय आणि त्याची सध्याची परिस्थिती काय आहे हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.